आता तुम्ही ज्या भागाचं नेतृत्व करता, नगरमध्ये कशी परिस्थिती आता आहे? त्या ठिकाणी पण दुबार मतदान आहे का? त्या ठिकाणी देखील मतदार याद्यांमध्ये घोळ आहे का?
प्रत्येक ठिकाणी असा कुठलाही महाराष्ट्रातला मतदारसंघ नाही त्या मतदारसंघामध्ये हेराफेरी झाली नाही, असा कुठलाही एकही मतदारसंघ नाही.
पण ज्या पद्धतीने ही म्हणजे मतदान याद्यांमध्ये घोळ, मतदानामध्ये घोळ, हे तुम्हाला कळतंय, आपल्या वरिष्ठ नेत्यांना कळतंय, अगदी पवार साहेबही बोलतायत नेमका हा घोळ आहे, त्याच्याशिवाय ते बोलत नाही. त्यांचा एवढा वर्षांचा राजकारणाचा म्हणजे अनुभव आहे, त्यांना कळतंय. पण निवडणूक आयोगाचे अगदी जे उच्च शिक्षित आहेत त्यांना देखील कळतंय, परंतु निवडणूक आयोगाचे जे उच्च शिक्षित अधिकारी आहेत, जे कोण प्रमुख आहेत, त्यांना काय ह्या गोष्टी कळत नाही?
निवडणूक आयोग वरला जो विश्वास होता तो विश्वास जनतेचा उडालेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, निवडणूक आयोग हे एक पारदर्शकता असणारी एक संस्था होती, तर त्या निवडणूक आयोगाकडेच कुठेतरी शंकेस्पद पाहिलं जात आहे. चुकीच्या पद्धतीने अनेक ठिकाणी निवडणूक आयोग निर्णय सुद्धा घेत आहे. तुम्ही पाहिलं असेल, ज्यावेळेस शिवसेनेमध्ये दोन गट पडले, राष्ट्रवादीमध्ये गट पडले, जे खरे फाउंडर ज्यांचे पक्ष होते ते पक्ष सुद्धा हिरावून घेतले. हे सगळं चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. निवडणूक आयोग तर ज्यावेळेस आम्ही सर्व खासदारांनी 350 खासदारांनी दिल्लीमध्ये मोर्चा काढला, त्या मोर्चाला सुद्धा निवडणूक आयोगाने भेट देणं अपेक्षित होतं, शिष्टमंडळाला भेटणं अपेक्षित होतं, पण शिष्टमंडळाला सुद्धा भेट दिलेली नाही. म्हणजे निवडणूक आयोग सुद्धा एका राजकीय पक्षासारखं काम करत आहे असा प्रत्येकाचा एक समज आहे.
ज्या पद्धतीने आपण सांगताय की निवडणूक आयोग राजकीय पक्षासारखं काम करत आहे, कुठेतरी धागेदोरे असतील सत्ताधाऱ्यांचे असं वाटतंय. एकंदरीत जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाला प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्यांच्याकडनं पण काही उत्तरं देण्यात नाही आली. केंद्रीय निवडणूक आयोग राज्य निवडणूक आयोगावरती ढकलतंय, त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगावरती ढकलतंय. एकंदरीत लोकशाहीचा उत्सव मानला जातो, याच उत्सवाला वाचवण्यासाठी आपण एकत्र आलेला आहात. आजच्या मोर्चानंतर आपल्याला वाटेल की कुठेतरी बदल होतील, कुठेतरी अद्दल ही निवडणूक आयोगाला घडेल?
निवडणूक आयोगाला अद्दल घडली पाहिजे यासाठी असंख्य जनता आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. दिल्लीमध्ये पाहिलं असन, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात 350 खासदार रोडवर येऊन आंदोलन केलं, तरीही निवडणूक आयोगाला कुठली जाग आलेली नाही. शेवट जर निवडणूक आयोग आणि हे जर शंकास्पद निर्माण झालं, निवडणूक आयोगाने जर ह्या सगळ्या वोट चोरीमध्ये जर मोठ्या प्रमाणात हेराफेरी झालेली हे सिद्ध झालेले आहे, यावर जर पांघरून टाकण्याचा प्रयत्न केला तर हे लोकशाही जिवंत राहणार नाही.
पण ज्या पद्धतीने आपल्याला काय वाटतंय की जर असाच घोळ असेल तर निवडणूक लढवायची कशाला?
प्रत्येकाला आता साधे साधे कार्यकर्ते सुद्धा सांगतात, निवडणूक ही पारदर्शकपणे जर होत नसेल तर निवडणुका लढवायच्याच कशाला? किती पण रात्रंदिवस जर काम केलं आणि जर हे सगळं जर मॅनेज होत असेल तर कधी यश मिळणार आहे? हे सगळ्यांसमोर हा प्रश्नचिन्ह आहे. पण कुठंतरी प्रत्येक गोष्टीला एक अंत असतो आणि तो अंत होत असतो.
आजच्या दिवसानंतर ही निवडणूक आयोगाने यादीमध्ये बदल केले नाहीत, ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या नाहीत, तर पुढची भूमिका खासदार म्हणून तुमची काय असेल?
निश्चित आता महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवारसाहेब असो, उद्धवसाहेब ठाकरे असो किंवा काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असो किंवा अनेक नेते मंडळी असो, या आंदोलनामध्ये राजसाहेब ठाकरे सुद्धा सहभागी आहे. हे नेते मंडळी जो डिसिजन घेते, जो निर्णय घेते, त्या निर्णयाशी आपण बांधील राहून त्या पद्धतीने पुढील दिशा ठरवली पाहिजे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत खासदार nilesh lanke होते. खरं पाहायला गेलं तर संपूर्ण राज्यभरात निवडणूक आयोगाविरोधात जे इथे आवाज उचलला जातोय, त्याच पद्धतीने आज मुंबईमध्ये देखील हा आवाज जो आहे तो उचलण्यात आलेला आहे. खासदार nilesh lanke आपल्यासोबत होते. निवडणूक आयोगाला अद्दल कुठेतरी घडवून आज दाखवू हे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचमुळे येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोग काय निर्णय घेत आहे, आजच्या मोर्चानंतर निवडणूक आयोग स्वतःमध्ये बदल घडवत आहे का मतदार याद्यांमध्ये घोळ झालेला आहे तो ठीक करतंय, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन आदित्य कसारेसह तुम्ही पाहतात लोकमत.